Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
वृध्द महिलेच्या खुनाप्रकरणी एकास जन्मठेप. वृध्द महिलेच्या खून प्रकरणी वडूज येथील अतिरिक्त व जिल्हा सत्र न्यायालयानं एकास जन्मठेपेची शिक्षा सुनावली. प्रशांत उर्फ संतोष विश्वनाथ ननावरे, राहणार अंभेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा असं त्या आरोपीचे नाव आहे. याबाबत न्यायालयीन सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 2 सप्टेंबर 2018 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास मृत सुशीला दादू ननावरे या कोंबड्या राखत बसलेल्या असताना फिर्यादीच्या घराच्या समोर राहणारा आरोपी प्रशांत ननावरे यानं तिच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून तिचा खून केली असल्याची तक्रार औंध पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. या प्रकरणी पोलीस निरीक्षक सुनील जाधव व दप्तरी पोना DY Devkule यांनी साक्षीदारांचे जाब जबाब नोंदवले व कसून तपास करून आरोपींविरुद्ध अतिजिल्हा व सत्र न्यायालय वडूज येथे दोषारोपपत्र दाखल केले होते. वडूज येथील न्यायालयात सरकारी पक्षाच्या वतीने जिल्हा सरकारी वकील वैभव हरीश काटकर यांनी काम पाहिले. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने 12 साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जाब जबाब, कागदोपत्री पुरावा व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून अतिजिल्हा व सत्र न्यायाधीश BV Kakatkar यांनी आरोपी प्रशांत उर्फ संतोष विश्वनाथ ननावरे यास जन्मठेप व 10,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 6 महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली. हा खटला चालवणे कामी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, सब पोलीस निरीक्षक अविनाश मते, औंध पोलीस ठाणे यांनी मार्गदर्शन केले. तसेच prosecution squad police constable Jaywant Shinde, Aundh police station, तसेच पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, मपो हवालदार Vijayalakshmi Dadas, police constable Amir Shikalgar, police constable Sagar Sajagane यांनी सहकार्य केलं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.